Maharashtra राज्यामध्ये गोहत्या प्रतिबंधक कायदा मंजूर करून त्याची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये फक्त गायी, वासरे नव्हे तर बैल व वळू यांच्या हत्येवर, त्याचप्रमाणे अशा प्राण्यांचे मांस विकण्यावर तसेच वाहतूक करण्यावर सुद्धा बंदी आहे. असे असतानाही गोवंश तस्करी करणाऱ्या तस्करांकडून अधूनमधून गोवंश तस्करी केल्याची प्रकरणे समोर आलेली आहेत. गुप्तसूत्रांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे धारणी पोलिसांनी मध्यरात्री एका ठिकाणी धाड टाकून अशा मोठ्या गोवंश तस्करीवर कार्यवाही केली असून या कार्यवाहीमध्ये पाच गोवंश तस्करांसह तब्बल सहा लक्ष रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपींना अटक करण्यात आली आहे. धारणी पोलिसांनी गोवंश तस्करीवर केलेल्या धडक कार्यवाहीनंतर परिसरातील संपूर्ण गोवंश तस्करांचे धाबे दणाणले आहे. प्राप्त माहितीनुसार धारणी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांना माहिती मिळाली होती. धारणी पोलीस स्टेशन हद्दीतून दोन टाटा एस वाहने, ज्यामध्ये दहा गायींचे कत्तल करण्याकरिता अवैधरित्या वाहतूक केली जाणार आहे. पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पेट्रोलिंगमध्ये असणाऱ्या पोलीस उपनिरीक्षक रीना सदार, पोलीस अंमलदार अमरलाल काजदेकर, जगत तेलगोटे, मोहित आकाशे, गजानन जामनिक यांच्या चमूने मिळालेल्या माहितीच्या आधारे ग्राम बिजूधावडीमध्ये श्रीकांत जयस्वाल यांच्या धाब्याजवळ सापळा रचून संशयित दोन टाटा एस क्रमांक एम एच तीन शून्य बी डी तीन चार पाच दोन व एम एच शून्य दोन सी ई पाच आठ चार एक या चारचाकी वाहनाला थांबवून झडती घेतली असता त्यामध्ये दहा गायी अवैधरित्या वाहतूक करीत असल्याचे निदर्शनास आले. याबाबत विचारणा केली असता या गायी कत्तलीकरिता अंजनगाव येथे नेत असल्याची माहिती तस्करांनी दिली. यावरून धारणीचे पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपी प्रकाश छोटेलाल गवते वय वर्षे सव्वीस राहणार वस्तापूर, शेख मजीद शेख हारून वय वर्षे बेचाळीस राहणार अजीजपुरा अंजनगाव सुर्जी, शेख मुजाहिद शेख माजिद वय एकोणवीस वर्षे राहणार अजीजपुरा अंजनगाव सुर्जी, शेख रहीम शेख इब्राहिम वय पन्नास वर्षे राहणार अजीजपुरा अंजनगाव सुर्जी, जाकीर खान सादिक खान वय वर्षे एकोणतीस राहणार गौसिया प्लॉट अकोट अशा पाच आरोपींना अटक करून त्यांच्याविरुद्ध भारतीय दंडविधानाच्या अनेक कलमांद्वारे गुन्हा दाखल करून पाचही आरोपींना अटक करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली धारणी पोलीस करीत आहेत. गोवंश तस्करी करणे किंवा त्याची अमानवीयपणे वाहतूक करणे हा एक प्रकारचा गुन्हा असून भविष्यात सुद्धा याविरुद्ध कार्यवाही केली जाणार असल्याची माहिती धारणीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांनी दिली आहे.
काल रात्री अंदाजे बारा ते तीनच्या दरम्यान आम्हाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार दोन चारचाकी गाडीमध्ये दहा गोवंश गाई या अवैधरित्या वाहतूक तसेच कत्तलीकरता वाहून नेताना मिळून आल्यामुळे आम्ही त्याच्या त्याच्यावर आमचा समक्ष पोलीस स्टाफसह रेड करून त्या ताब्यात घेतलेल्या आहे. प्रत्येक गाई आणि वाहनाची अशी किंमत मिळून एकूण सहा लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. एकूण पाच आरोपी ताब्यात घेऊन त्यांना अटक वगैरे करण्यात आलेली आहे. यापुढे सुद्धा असेच अवैधरित्या कोणीही गोवंश ची तस तस्करी करताना मिळून आल्यास त्याच्यावर कायदेशीर कडक कारवाई करण्यात येईल.
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.